शेजाऱ्याने घात केला, दागिन्यांसाठी वृद्ध महिलेची गळा आवळून हत्या, आरोपी गजाआड. राहुरी तालुक्यातील मांजरी शिवारात एका उसाच्या शेतात काल दुपारी सुमन विटनोर वय वर्ष 67 या वृद्ध महिलेचा विवस्त्र अवस्थेत मृतदेह आढळून आला होता. त्यानंतर अवघ्या काही तासात राहुरी पोलीस पथकाने महिलेचा खून करणाऱ्या आरोपीच्या मुसक्या आवळून गजाआड करत गुन्ह्याची उकल करण्यात यश मिळवले. राहुरी तालुक्यातील मांजरी येथील शिक्षक कैलास विटनोर, विलास विटनोर, भगवान यांच्या मातोश्री सुमन सावळेराम विटनोर या रविवारी दुपारच्या दरम्यान आपल्या शेतात चक्कर मारण्यासाठी गेल्या होत्या. मात्र त्या उशिरापर्यंत घरी न गेल्याने राहुरी पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. त्यांच्या नातेवाईकांनी शेतातील आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला होता. दुपारी 3च्या दरम्यान मांजरी येथील चोपडे यांच्या ऊसाच्या शेतामध्ये विवस्त्र अवस्थेत सुमन सावळेराम विटनोर यांचा मृतदेह आढळून आला. यावेळी मयत महिलेच्या अंगावरील सुमारे 3 ते 4 तोळे सोन्याचे दागिने उरबाडून घेतल्याचे दिसून आले. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे, राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, धर्मराज पाटील यांच्यासह पोलीस हवालदार सूरज गायकवाड, अशोक शिंदे, राहुल यादव, विकास साळवे, अमित राठोड, दीपक फुंदे, सचिन ताजने, नदीम शेख, अंकुश भोसले आदी पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. त्यानंतर श्वान पथक व ठसे तज्ज्ञांचे पथक घटनास्थळी हजर झाले. यावेळी श्वान घटनास्थळाच्या जवळच घुटमळले. त्यानंतर पोलीस पथकाने मृतदेह ताब्यात घेऊन आरोपीचा शोध सुरू केला. दरम्यान पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना गुप्त खबऱ्याकडून माहिती मिळताच पोलीस पथकाने मयत महिलेच्या शेजारीच राहणारा संदीप उर्फ संजू चोपडे याच्या मुसक्या आवळून ताब्यात घेतले. त्याला पोलिसी खाक्या दाखवताच त्याने गुन्ह्याची कबुली दिली. आरोपी चोपडे याने मयत वृद्ध महिलेला एका उसाच्या शेतात जबरदस्ती नेऊन गळा दाबून ठार मारले. त्यानंतर त्यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने काढून घेतले. तसेच मृतदेहाची ओळख पटू नये म्हणून आरोपीने मयत महिलेच्या अंगावरील लुगडे काढून चेहरा जाळण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर तो घटनास्थळावरून पसार झाला. काल दुपारी घटना उघडकीस आल्यानंतर राहुरी पोलीस पथकाने अवघ्या काही तासात आरोपीच्या मुसक्या आवळून गजाआड केले. आरोपी संदीप उर्फ संजू अशोक चोपडे वय वर्ष 35 याच्यावर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 921/2024 भारतीय न्याय संहिता BNS कलम 103(1) 311 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याला न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयाकडून त्याला 5 दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील हे करीत आहेत. खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीला अवघ्या काही तासात ताब्यात घेऊन गजाआड करून गुन्ह्यातील उकल करणाऱ्या राहुरी पोलीस पथकाचे कौतुक होत आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9, Rahuri, Ahmednagar.